घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नमस्कार न्यूज आपलं स्वागत आहे सहकार क्रीडा मंडळ अहमदनगर आणि दिग्विजय क्रीडा मंडळ भिंगार आयोजित भव्य आमदार चषक जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचे शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मैदानाचे पूजन करून नारळ वाढून उद्घाटन करण्यात आलं यावेळी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष रेश्माताई आठरे हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश भुले सुमित कुलकर्णी निर्मलचंद्र थोरात अजय पवार राजेंद्र निंबाळकर सुधीर चपळगावकर राहुल चव्हण भरत थोरात संजय क्षीरसागर सुनील थोरात राजेंद्र धिरडे कैलास साबळे रावसाहेब बाबर मनीष ठिबक चंद्रशेखर झोडगे बाळासाहेब गोंधळे उन्मेष शिंदे सुदर्शन ढवळे अभिजित खरपुडे रवींद्र बाकलीवाल रुपेश भंडारी वसंत राठोड संजय सपकाळ ईश्वर भंडारी शेखर चिननचे रुपेश पसपूल बाळू खामकर आदिनाथ जाधव राहुल पुलसंदर शिवम भंडारी गणेश बारुळे अविनाश भालेराव प्रवीण शिर्के सचिन शिरसाट सचिन वाल्हेकर अशोक कळसे विकास परदेशी अंकुश साप्ते तहसीलदार सौदागर कल्पेश पोखरकर दीपक मगर अभय एडके आदींसह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते चांगला प्रतिसाद या खो खोच्या स्पर्धेकरता खरंतर आज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि निश्चित जिल्ह्यामध्ये खो खोची चळवळ ही संपूर्ण संघटना सातत्याने प्रयत्न करत असती वाढवण्याकरता नवीन नवीन खेळाडू हे कसे घडतील याच्याकरता देखील बरीच मंडळी प्रयत्नशील असतात प्राशीन प्रयत्नशील असतात त्यामुळे मनपूर्वक यासबळ स्पर्धेंकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच रीतीनं संघटनेच्या पुढाकारातनं या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन अशा स्पर्धा आयोजित कराव्यात अशी त्यांना या ठिकाणी खरंतर विनंती करतो प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा